भगूर जवळील असलेल्या राहुरी ग्रामपंचायत हद्दीतील सुरेश रामचंद्र पानसरे वय वर्ष 50 राहणार राहुरी, पोस्ट विंचुरी, दळवी, तालुका जिल्हा नाशिक हे शेती व्यवसाय करतात. त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर कुटुंबाचा उदरनिर्वाह त्यांच्या मालकीचे घर सर्वे क्रमांक 14-5 शेतात आहे. तसेच पानसरे यांच्या शेताला लागून राहुरी ग्रामपंचायतीचे उपसरपंच भाऊसाहेब अर्जुन आव्हाड यांची शेती, त्यांचे शेताचे बांध आमच्या शेतातील घरासमोरील रस्त्यास लागून आहे. त्यामुळे सदर इसम हा त्यांच्या शेतात काम करत असताना नेहमी आमच्या रस्त्याला ट्रॅक्टरने नांगरणी करतात, त्यामुळे आमचं भांडण होत असते. म्हणून 28/4/2025 रोजी फिर्यादी सुरेश रामचंद्र पानसरे यांनी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. त्याप्रमाणे थोडक्यात हकीकत अशी की 27/4/2025 रोजी रात्री 7:40 सुमारास फिर्यादीच्या घरासमोरील त्यांच्या शेतातील रस्त्याला लागून इसम भाऊसाहेब अर्जुन आव्हाड यांची शेती असल्याने ते इसम गोरख संतू आव्हाड व अंकिता भाऊसाहेब आव्हाड यांच्यासोबत ट्रॅक्टरने त्यांची शेतीची नांगरणी करत असताना फिर्यादीने पाहणी केली असता त्यांनी फिर्यादीच्या शेतातील रस्ता नांगरलेला असल्याने त्यांना विचारपूस केली असता त्यांनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यामुळे त्यांच्यासोबत भांडण होऊ लागले. त्यामुळे पत्नी मीर सुरेश पानसरे वयवर्षे 42, मुलगा सिद्धेश सुरेश पानसरे वयवर्षे 19, वडील रामचंद्र दामोदर पानसरे वयवर्षे 85 हे देखील आले. त्यावेळी आम्ही त्यांना समजावून सांगू लागलो असता ते आम्हास मारहाण करण्यासाठी धावून आले म्हणून आम्ही सर्व आमच्या घराकडे आलो. त्यावेळी त्यांनी त्यांचे इतर नातेवाईक बोलावले असता त्यावेळी ज्ञानेश्वर अर्जुन आव्हाड, संतोष सुदाम आव्हाड, सुदाम अर्जुन आव्हाड, मंगेश ज्ञानेश्वर आव्हाड, सतीश रमेश आव्हाड, अनिता भाऊसाहेब आव्हाड, लक्ष्मीबाई आव्हाड यांच्यातील काही जणांनी हातात लाकडी काठ्या घेऊन धावत आले. त्यांनी आम्हास शिवीगाळ करून आमच्या घरासमोर पडलेले लाकडी उचलून आम्हास मारहाण करू लागले. त्यावेळी सर्व इसमांनी मला तसेच माझ्या वडिलांना तसेच माझी पत्नी व मुलास त्यांच्या हातातील लाकडी काठी, लाठी तसेच फळीने मारहाण केली. त्यावेळी त्यांचे इतर नातेवाईक हे त्यांना समजावून सांगत होते, तरी देखील ते आम्हास मारहाण करत होते. हा पानसरे यांना लाठ्या काठ्यांनी मारहाणीचा पानसरे यांच्या घरावरील लावलेल्या CCTV camera video फुटेजमध्ये कैद झाला आहे. त्यामुळे फिर्यादीस दुखापत झाली तसेच तुम्हाला बघून घेतो अशी धमकी दिली. फिर्यादीच्या पत्नीचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने अश्लील शिवीगाळ केली म्हणून फिर्यादी पानसरे यांच्या सांगण्यावरून देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये आरोपी भाऊसाहेब आव्हाड, गोरख आव्हाड, अंकिता आव्हाड, ज्ञानेश्वर आव्हाड, संतोष आव्हाड, सुदाम आव्हाड, मंगेश आव्हाड, सतीश आव्हाड, अनिता आव्हाड, लक्ष्मीबाई आव्हाड यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 38/2025, भारतीय न्याय संहिता कलम 118(1), 79, 115(2), 2, 352, 35, 351(2), 189(2), 191(2) प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे पुढील तपास करत आहेत. Bharat Chavan, BBS news, Deolali camp, Nashik.
Nashik.